नमस्कार मित्रांनो, सावळेची जणू सावली सत्तावीस मार्च भागामध्ये अस्मी सारंगला पटवण्याचा खूप प्रयत्न करते, पण जगन्नाथ म्हणतो ती अस्मी माती खाणार. सारंगला स्वतःच्या जाळ्यात ओढण्यासाठी ती सांगून टाकणार की तिला त्या घरामध्ये मी पेरलं होतं आणि त्याच वेळेस सारंगचा विश्वास उडणार. आणि नेमकी अस्मी तेच करते. सारंगला म्हणते, हे सगळं मी पैशासाठी केलं. अरे मी खूप हालाकीत दिवस काढले. असं वाटलं होतं पैसे मिळवील आणि सुखात राहील. मनात म्हणते, बघते ना किती दिवस त्या मुलीसोबत लग्न निभावतो, काय तर म्हणे कर्तव्य. आणि म्हणते, सारंग ऐक ना. सारंग म्हणतो, अस्मी खूप जीवापाड प्रेम केलं मी तुझ्यावर, पण तू काय केलं, ऐन लग्नामध्ये मला धोका दिला, हे मी कधी विसरू शकत नाही. इकडे जयंती अगदी डुलत डुलत बाहेर पडते. आता एकनाथ आणि कानूला खूप टेन्शन येतं. ते आता पटकन साऊला फोन करतात आणि सांगतात, साऊ ती जयंती. सावली म्हणते, जयंती वहिनी काय झालं? अगं सकदेवला भेटायला ती कंपनीत गेली. आता सावली मोठ्याने ओरडते, काय? त्याच वेळेस सकदेव विचारत असतो, ते कॉन्ट्रॅक्ट पेपर? ऐश्वर्या मॅडमला वाटलं मला वाचता येत नाही, पण ते तर त्यांच्या आणि अस्मीमधील कॉन्ट्रॅक्ट पेपर होते. म्हणजे अस्मीला ऐश्वर्या मॅडमने आणलं तर? पण हे सारंग सरांना कसं सांगणार? त्यांचा माझ्यावर विश्वास बसेल का? पण सांगावं तर लागणारच. शेवटी माझ्या साऊच्या आयुष्याचा प्रश्न आहे. सावंत विठ्ठला, जयंती वहिनीला कसं अडवू? काय करू मी आता? सारंग सरांना फोन करते. ती आता सारंगला फोन करते, पण तो काय उचलत नाही. सावली विचार करते, कुणाची मदत घेऊ? आता तिला एकदम आठवतो चंद्रकांत. ती पळतच त्याच्या रूममध्ये जाते आणि म्हणते, मी आत येऊ का? चंद्रकांत म्हणतो, सावली अगं विचारतेस काय, ये ना. पण सावली मात्र खूप गोंधळलेली असते. चंद्रकांत विचारतो, काय गं सावली, काळजीत दिसतेस? सावली म्हणते, तुम्हाला माहिती आहे ना दादा आपल्या इथे काम करतो ते? चंद्रकांत म्हणतो, हो, मग काय झालं? ती म्हणते, पण जयंती वहिनीला वाटतं तो मोठ्या कंपनीत कामाला आहे आणि आता बाबांचा फोन आला होता, ती कंपनीत गेली. चंद्रकांत म्हणतो, काय? साऊ म्हणते, तुम्ही काहीतरी करा ना. तोपर्यंत इकडे जयंती कंपनीत पोहोचते आणि म्हणते, केवढं भारी माझ्या नवऱ्याचं ऑफिस. सावली चंद्रकांतला म्हणते, मला ह्याच गोष्टीची काळजी वाटते, वहिनीला कळालं आणि तिने घरी सांगितलं तर? अस्मी म्हणते, सारंग प्रेमात परीक्षा द्यावी लागते. तुझं प्रेम जर खरं असेल तर तू आता माझ्यासोबत कॉफी घ्यायला येशील. सारंग बाजूला बघतो आणि डोळे पुसतो. आता अस्मी गाडीतून खाली उतरते, पण सारंग काय तिच्याकडे बघत नाही. हे बघून ती दार लावते. पण सारंग मात्र विचारात पडलेला असतो आणि हळूच तो अस्मीकडे बघतो. तुम्हाला काय वाटतं, खरंच सारंग अस्मीसोबत कॉफी घ्यायला जाईल की नाही? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.